नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. आणि आज मी खूप दिवसानंतर लॉंग व्हिडिओ बनवते आहे आणि आता थोडाफार जो भर आहे तो शॉर्ट व्हिडिओवरती दिलेला आहे. ठीक आहे, असो. आता लॉंग व्हिडिओ बनवण्याचं कारण हे म्हणजे आज होता आम्हाला, म्हणजे आमच्या घरी महाळ होता, म्हणजे पितृपक्षांना जे वाढतात जेवण वगैरे करून वाढतात वगैरे, तर हेच सगळं. तर आमच्या इकडे त्याला गावी महाळ म्हणतात. ठीक आहे, तर त्याचीच तयारी चालली होती. आता एका गॅसवरती मी राईस ठेवला होता आणि दुसऱ्या गॅसवरती कढी केली होती, म्हणजेच आंबील केली होती आणि मी कांदा चिरून घेत होते. आता खूप साऱ्या भाज्या बनवायच्या होत्या आणि कांदा इतका तिखट होता की माझ्या लिटरली डोळ्यातून पाणी यायला लागलं. कांदा सगळा चिरून झाल्यानंतर मी अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, म्हणजे कांदा चिरताना पुन्हा आणि डोळ्यातून पाणी येणार नाही यासाठी. ठीक आहे, आता इथे कांदा मी चिरून घेत होते कारण मला 3-4 भाज्या बनवायच्या होत्या. कढी बनवलेली होतीच मी ऑलरेडी आणि पुरणपोळीचं जेवण केलं होतं. तर पुरणपोळ्या ज्या होत्या ते माझ्या सासूबाईंनी केल्या होत्या. पुरणपोळी, कटाची आमटी आणि राईस हे जे होतं ते माझ्या सासूबाईंनी केलं होतं. बाकी जे काही सगळं होतं ते मी स्वतः केलं होतं. आता इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता भाज्यांमध्ये मला बनवायची होती बटाट्याची भाजी होती, मिक्स भाजी होती, शाक भाजी होती, जी की सगळं आपण जी बनवतो ह्याच्यासाठी, गौरी गणपतीच्या सणाला बनवतो ना, ती मिक्स भाजी बनवायची होती. प्लस भोपळीची भाजी मला बनवायची होती, मोहोर बनवायचा होता, पाटवडी होती. हे सगळे पदार्थ मला बनवायचे होते. आता इथे कढी मी फोडणी टाकून एका गॅसवरती ठेवली होती आणि दुसऱ्या गॅसवरती राईस. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे सासूबाई कुठे आहेत, तर जे आधीपासून ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे, त्या स्वतंत्र खातात, म्हणजे सेपरेट राहतात. तर पुढे त्या हॉलमध्ये राहतात, तर तिथेच ते सगळं स्वयंपाक करतो बोलल्या होत्या. मग त्यांनी पुरणपोळीचं जे काही होतं ते स्वयंपाक केला आणि उरलेला मी ते आतमध्ये करते. <clears throat> तर इथे माझा राईस जो आहे उतू चाललेला आहे आणि कांदा टोमॅटो जो होता मी चिरून घेतला आहे. आणि आधीच मी आदल्या दिवशी रात्री बटाटे जे होते ते उकडून ठेवले होते, त्यामुळे आता फक्त बटाटे सोलायचे होते. कारण खूप गोष्टी मी आदल्या दिवशी रात्री करून ठेवल्या होत्या, जसे की मसाला असेल भाजीसाठी लागणारा किंवा वडीसाठी पीठ भिजवणं असेल, म्हणजे जी पाटवडी आहे त्याच्यासाठी बेसन जे आहे मी आधीच भिजवून ठेवलेलं होतं. पुढे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आता कढीसाठी सुद्धा मी लसूण सोलून ठेवला होता, कढीपत्ता वगैरे सगळं सगळं काही मी चिरून जे काही फोडणीचं साहित्य आहे ते एका वाटीमध्ये काढून ठेवलं होतं. त्यामुळे मला पटकन म्हणजे माझ्या मते 5:30ला मी उठले होते, 6पर्यंत आंघोळ वगैरे सगळी झाली आणि 7:30 ते 8पर्यंत माझं सगळं काही झालं होतं. कारण आदल्या दिवशी मी ही तयारी करून ठेवल्यामुळे मला फार काही वेळ लागलाच नाही.
स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि आता त्यात निलेशचा डब्बासुद्धा होता. निलेश बोलले की मी डब्यातून पुरणपोळी नाही घेऊन जाणार, पुरणपोळी जी आहे ती मी खाऊन जाईल आणि पण मला डब्यासाठी वेगळं जेवण बनव. तर आता वरण जे होतं ते निलेशच्या डब्यामध्ये मी दिलं होतं आणि राईस जो होता थोडासा त्यांच्यासाठीच मी बनवत होते. आता इथे मला टाकायची होती बटाट्याची भाजी, फोडणी टाकायची होती, पण त्याच्या आधी आता ही एकाच कढईमध्ये मी 3 ते 4 भाज्या करून घेतल्या. वरणाला सुद्धा याच कढईमध्ये फोडणी दिली. आता कसं दिली हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. ॲक्च्युली वेगवेगळ्या अँगलने मला शूट नाही करता आलं, कारण माझ्या ट्रायपॉडचा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, तो थोडासा ना तुटला आहे, त्यामुळे खिडकीमध्ये मी एकाच ठिकाणी जो व्हिडिओ शूटसाठी लावला होता ते तसंच लावलं, कारण माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. आता इथे मी वरणाला फोडणी देत होते, तर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि टोमॅटो टाकला होता आणि हिरवी मिरची, आलं लसूणची जी पेस्ट आहे तर तीसुद्धा मी यामध्ये घातली होती. ती आदल्या दिवशीच रात्री मी करून ठेवली होती. हिंग पण थोडासा घातला होता आणि ही पेस्ट करून ठेवल्यामुळे मला खूप म्हणजे सोपं गेलं. बटाट्याच्या भाजीसाठी सुद्धा मी तीच यूज केली. आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आता इथे वरणाला मी फोडणी देते आणि डाळसुद्धा मी आदल्या दिवशी रात्री, माझ्या मते हो, आदल्या दिवशी रात्रीच मी शिजवून घेतली होती, तुरीची डाळ जी होती ती, आणि बटाटेसुद्धा मी आदल्या दिवशी रात्री शिजवून घेतले होते, त्यामुळे खूप माझा वेळ जो आहे तो वाचला. आणि आता इथे मी वरणाला फोडणी दिलेली आहे. आता त्यानंतर मी बनवते बटाट्याची भाजी. आता सगळ्या रेसिपी दाखवायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ मोठा झाला असता आणि प्लस माझ्या ट्रायपॉडचा प्रॉब्लेम आला त्यामुळे, नाहीतर मग काहीच मला प्रॉब्लेम नव्हता. मग आता इथे मी जी भाजी आहे बटाट्याची <clears throat> ती जी आहे ती फोडणी टाकायला घेतलेली होती. आता रेसिपी तर तुम्हाला दाखवायची गरज नाही, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि पितृपक्षाचं जेवण म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे खूप सारे पदार्थ बनवायचे असतात. आता मला तांदळाची खीरसुद्धा बनवायची होती, पण आई बोलले की आता पुरणपोळी आहे आणि थोडाफार त्या शिराही करणार होत्या, तर तांदळाची खीर करायची काही आवश्यकता नाही असं त्या बोलल्या, पण करतात हे माहिती आहे आणि प्रत्येक ठिकाणी पद्धत जी आहे ती वेगळी असते. आता इथे बटाट्याची भाजी करायच्या आधी मी ह्याची भाजी करून घेते, जी आपली पालेभाजी आहे ना मिक्स, भोपळी परत शेपू वगैरे ह्या सगळ्या भाज्या ज्या मिक्स आहेत तर त्याचीच भाजी मी बनवून घेते इथे. आता एका कढईमध्ये मी सगळं काही करून घेतलेलं होतं आणि खूप कमी भांडी पडलीत माझी, म्हणजे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आता कुकर जो होता बटाटा शिजवून घेतलेला तोसुद्धा मी लागलीच धुवून ठेवला. म्हणजे कसं होतं फार काही म्हणजे भांडी जी घाण झालेली नसतील किंवा तेलकट तुपकट झालेली नसतील, अगदी इझी धुवून ठेवल्यानंतरसुद्धा स्वच्छ होत असतील ना, तर ती धुवून ठेवावीत असं माझं मत आहे. कारण नंतर आपल्यालाच पुन्हा आणि घासावं लागतं. त्यामुळे मग मी जो कुकर आहे किंवा जी कढई होती भाजीसाठी, भाजी धुवून घेण्यासाठी होती, ती मी लागलीच हातासरशी स्वच्छ पाण्याने धुवून ठेवली. म्हणजे नंतर भांड्यांचा ढिगारासुद्धा नाही पडणार आणि आपल्यालासुद्धा कंटाळा नाही येणार. आता प्रत्येक जेवणामध्ये, प्रत्येक पदार्थामध्ये एक एक चमचा जे तूप आहे, म्हणजे अगदी अर्धा चमचा म्हटला तरीही चालेल. तर मीही असं ऐकलं होतं की पितृपक्षाचं जेवण बनवताना प्रत्येक पदार्थामध्ये एक एक चमचा तुम्ही तूप घातला तर जे आपले पित्र आहेत ते खुश होतात वगैरे, असं आहे काहीतरी. म्हणून मी एक एक चमचा प्रत्येक पदार्थामध्ये <laughs> तूप जे आहे ते घातलं होतं. आता इथे भाजी जी आहे, शाकभाजी मी ऑलरेडी बनवली होती, तर ती थोडीशी थंड झाली होती, तर त्याला वाफ लागावी यासाठी मी ती भोपळीच्या भाजीमध्ये शिजतानाच ठेवली होती. आता इथे माझी भोपळीची भाजी झालेली आहे, शाकभाजी करून झालेली आहे. आता मी लागलीच थोडीफार निलेशच्या डब्यामध्ये सुद्धा काढून ठेवलेली होती आणि थोडीफार जी आहे ती वाटीमध्ये सुद्धा काढून ठेवलेली होती. म्हणजे कसं बरं पडेल आम्हालासुद्धा. जर नैवेद्याचं आधीच मी बाजूला काढून ठेवलं होतं, कारण निलेशला आधीच आंघोळ झाल्याबरोबर जेवायला लागतं. तर ठीक आहे, आता इथे भाजी काढून ठेवली. आता त्याच कढईमध्ये माझ्या मते मी बटाटा बनवेन, आता माझ्या खरंच लक्षात नाही आहे, खूप जास्त गडबड होत होती. आणि त्यात हा लायटर, अरे देवा, म्हणजे मी काय करू, हा लायटर पटकन लागतच नव्हता. म्हणजे 3-4 वेळेला त्याला प्रेस करावं लागायचं, त्यानंतर हा लागत होता. मला म्हणजे खरंच खूप जास्त कंटाळा येत होता. आणि माचीससुद्धा होती, पण माचीस आपण ओढून ओढून प्रत्येक ह्याला तर नाही ना हे करू शकत. आता इथे मी बटाट्याची भाजी फोडणी देत होते आणि नेहमीप्रमाणे जी फोडणी आहे आपली, जिरे, मोहरी, कांदा आणि जी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट जी आहे ती मी घातली होती आणि बटाटेसुद्धा घातले होते. आणि माझ्यामध्ये 1 किलो बटाट्याची भाजी बनवली होती. आणि जितकं मी प्रमाणासहित जेवण बनवलं होतं तितकं सगळ्यांना जेमतेम उरलं, फार काही शिल्लक नाही राहिलं. आणि माझं असंच आहे, भलेही मला पुन्हा नंतर करावं लागलं तरीही चालेल, पण मी जास्त नाही करत. कारण कसं आहे, मी हा विचार करते की काही जणांना ह्या गोष्टी आपण ज्या गोष्टींचा उपभोग घेतो आहे त्या गोष्टींचा उपभोग घेण्याचं स्वप्न असतं काही जणांचं. आणि आपल्याला तर इझी सगळं मिळतं, 2 वेळचं काय 4 वेळचं पोट भरून मिळतं आणि आपण ते खराब करून टाकायचं, मात्र करून टाकायचं, हे मला नाही पटत. भलेही दुसऱ्यांदा कमी पडलं तर करून खायला घातलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण आधीच ते जास्त हू म्हणून करून ठेवायचं आणि फेकून द्यायचं म्हटल्यावरती मला खरंच नाही पटत. त्यामुळे अगदी जेमतेम मोजून मुठीने सगळ्या गोष्टींचं माप मी जे आहे मेजरमेंट घेतलं होतं.
त्यामुळे काहीही कोणाला कमी पडलं नाही, सगळे पोट भरून जेवले आणि अजिबात जेवण मात्र झालं नाही, खराब झालं नाही. आता इथे बटाट्याची भाजी केल्यामुळे म्हणजे कढई जी आहे ती थोडंसं खाली लागली होती. आता पुन्हा मी कढई घासून घेतली. आता इथे मी वडी बनवायला घेते. इथे जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही बघितला आणि लसूण, तर हे सगळं मी एकत्र तेलामध्ये टाकलेलं आहे. आता इथे मला पाटवडी बनवायची होती. हे सगळं छान मस्त असं मिक्स करून घेतलं. आता काही ठिकाणी लसूण आणि कांदा वापरला जात नाही बरं का, पण आता आमच्या इथे ज्या पद्धतीने सासूबाईंनी सांगितलं त्या पद्धतीने मी केलेला आहे. त्यामुळे काही जण बोलतील कमेंटमध्ये की तू लसूण आणि कांदा कशी काय वापरलीस पितृपक्षाच्या जेवणासाठी. तर काही ठिकाणची पद्धत प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते. ठीक आहे. आता इथे वडीसाठी जे मिश्रण मी बनवलं होतं, 2 वाट्या मी बेसन घेतलं होतं. <coughs> सॉरी, माझा घसा थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला असा आवाज येईल. तर इथे 2 छोट्या वाट्याचे बेसन होतं ते मी घेतलेलं होतं. आणि इथे आता तुम्हाला तर माहिती वडी कशी बनवायची, त्यात काही वादच नाही. आता इथे पूर्ण पाणी जे आटलं पाहिजे आणि छान मस्त असा गोळा झाला पाहिजे, कढईपासून सेपरेट झाला पाहिजे गोळा. म्हणजे याचाच अर्थ आपलं जे वडीचं पीठ आहे किंवा मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. आता यावरती मी झाकण ठेवून ना 5 मिनिट अगदी मंद आचेवरती गॅस ठेवला होता आणि एक 5 मिनिट याला वाफ काढून घेतली होती आणि वडी नाहत गोळा झाली होती, एक नंबर झाली होती. तिखट वगैरे काहीही जेवण झालं नव्हतं, अगदी सॉफ्ट माइल्ड असं झालं होतं आणि छान झालं होतं, मस्त झालं होतं. आणि आता इथे वडीचं मिश्रण तयार आहे. आता एका ताटाला मी तेल लावून घेतलं होतं, त्याचवरती मिश्रण जे आहे ते मी थापून घेतलं आणि ते वड्यासुद्धा तुम्ही बघू शकताय, मी थंड झाल्यानंतर कट करून ठेवल्या होत्या. आणि खोबरं, तीळ होतं आणि कोथिंबीर थोडीशी भरभरल्यानंतर तुम्ही वडी बघू शकताय. वडी, बटाट्याची भाजी होती, कोंबडी वडे बनवले होते मी आदल्या दिवशी रात्री, वरण होतं, परत ही आहे शाकभाजी, हा आहे मोहर, सगळ्यांना माहिती असेल हा मोहर आहे आणि ही आहे मिक्स पालेभाजी. तर हे सगळं जेवणामध्ये होतं. पुरणपोळी होती, कटाची आमटी होती, जिरा राईस केला होता सासूबाईंनी, आता ते पुढे होतं आणि ही आहे कढी. तर हे सगळं जेवण जे आहे ते कसं तुम्हाला वाटलं मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि ते कटाच्या आमटी आणि पुरणपोळीची होती, निलेशला जेवणासाठी मी आईंकडून घेऊन आले होते. त्यानंतर इथे स्वामी आले होते, तर स्वामींनी सांगितलं तुम्ही ज्यांना ज्यांना जेवायला वाढणार आहात त्यांचे आणि स्वामींचे स्वतःचे पाय जे आहेत ते पुजायचे. आधी मी निलेशला विचारलं की म्हणजे व्हिडिओ बनवू का, निलेश बोलले हो बनव, काही प्रॉब्लेम नाही, कारण कसं आहे प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतं व्हिडिओमध्ये येण्यासाठी. आणि ह्या पलीकडे बसलेल्या आहेत त्या माझ्या सासूबाई आहेत. <laughs> माझ्या सासूबाई खूप लाजतात व्हिडिओमध्ये येण्यासाठी आणि आज मी त्यांना घेतलेलं आहे माझ्यामध्ये खूप वेळेला. माझी मम्मीसुद्धा अशीच करते, पण मम्मीला आधी थोडंसं लेक्चर दिलं ना की मग ती येते वळ, पण सासूबाईंचं तसं नाही ना, त्यांना कोण लेक्चर देणार. ठीक आहे, असो. तर इथे त्या दूध गरम करून देत होत्या, निलेश जे आहे ते पाय पुसत होते आणि ज्या हिरवी साडी नेसून बसलेल्या आहेत त्या आहेत माझ्या सासूबाईंच्या आई, म्हणजेच निलेशच्या आजी. तर आता तुम्हाला तिथे पुढे दिसेलच, मी थोडासा कॅमेरा त्यांच्याकडे सुद्धा वळवला होता. अगदी म्हणजे न कळत त्यांना, त्यांच्या न कळत मी हा व्हिडिओ बनवलेला होता आणि टॉर्च बंद केली होती, व्हिडिओचा जो फ्लॅश लाईट होता तो बंद होता, त्यामुळे अंधार दिसतोय. आणि पुढचा हॉल जो आमचा आहे 19च्या काळातला आहे, 1995च्या काळातला आहे, म्हणजे माझ्या जन्मावेळचा आहे. आणि आता त्याचंसुद्धा रिनोव्हेशन करायचं आहे. ठीक आहे. आणि ते लक्की तुम्ही बघू शकताय. आता ह्या ज्या आहेत माझ्या सासूबाईंच्या आई, तुम्ही बघू शकताय इथे बसलेल्या आहेत. काहीही कार्यक्रम असू दे, त्यांना बोलवल्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होत.